नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण मोफत वीज निर्मितीबाबतचा जो GR आलेला आहे तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. हा GR मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याबाबतचा आहे. हा दिनांक 25 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. तर प्रस्तावना पाहूयात. महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 10 किंवा 8 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरविले आहे. म्हणजे 7.5 HP जेवढ्या शेतकऱ्यांचे कृषी पंप आहे तर त्यांनाच मोफत वीज योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री यांनी दिनांक 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशन 2024 मधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्रा क्रमांक 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. तर आपण पाहूयात. तर ती घोषणा काय होती ती पाहूयात. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय पाहूयात. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील 7.5 HPपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024पासून मोफत वीज देण्याबाबत मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर शासन निर्णय क्रमांक 2 पाहूयात. योजनेचा कालावधी. योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षांच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. 3 नंबर पात्रता. तर राज्यातील 7.5 HPपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक व या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. आता ही योजना कशी राबवली जाणार आहे त्या संदर्भात पाहूया. तर एप्रिल 2024पासून 7.5 HPपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनात विद्युत अधिनियमन 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलती पोटी प्रतिवर्षी रुपये 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आले आहे. 5. लेखाशीर्ष. मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण 14,760 कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित यांस कृषीपंप अनुदान सर्वसाधारण वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक 28015572, अनुसूचित जाती वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक 28015661 व अनुसूचित जमाती वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक 28015614 मधील तरतुदीतून भागविण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त लेखाशीर्षाखालील सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित असलेल्या निधी व्यतिरिक्त आवश्यक असलेला उर्वरित निधी हा पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 6. सदर योजना शासन निर्णयानुसार राबविण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणाने सदर योजना राबविण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमितप्रमाणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. सदर शासन निर्णय मंत्रिमंडळाने दिनांक 11/7/2024 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. 8. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, त्यावरती उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याचा संगणक संकेतांक क्रमांक दिलेला आहे. आता आपण पाहिलं की ह्या योजनेचा GR. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून ह्या योजनेचा सर्वांना लाभ घेता येईल. धन्यवाद.